गाईज, एवढा मोठा पोपट झालाय ना माझ्या बरोबर आता. तिकडे जसं बघू शकता तुम्ही, तो वरती झाडाला जाऊन अटकलाय इकडे. तर अशा ठिकाणी अडकलाय की आणि मी
हम्म, इकडं तर भजीची पार्टी चालली आहे. मस्त वास येतोय भजीचा.
<laughs> भारी वास येतोय.
<laughs> छान वास येतोय.
हा, छान वास आलाय.
एकदम असं वाटतंय ना तुला की कोणीतरी बाजूला भजी तळतंय.
मस्त मस्त.
राम राम मंडळी, मी सारा स्वागत करतो तुमचं Walunj Family in Canada YouTube चॅनलमध्ये. हा सगळा मागचा पसारा आणि ह्या व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला कळालंच असेल की आज नक्की काय आहे आणि हा आजच्या दिवसामध्ये ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला भेटणार आहे. तर आज आहे आमच्या मम्मी पप्पांचा दोघांचाही वाढदिवस आणि त्यातल्या त्यात मेन म्हणजे असं आहे की जे आमच्या पप्पा आहेत त्यांचा सत्तरावा वाढदिवस आहे. राईट, कॅनॉट इमॅजिन की you know सत्तरावा वाढदिवस आम्ही त्यांचा कॅनडामध्ये साजरा करतोय. तर आम्ही ॲक्च्युली बाहेर आलो आहे गार्डनमध्ये. बाहेर तर काय, आम्ही आमची हीच बिल्डिंग आहे, इथेच राहतो आम्ही. आणि बघू शकता तुम्ही की बिल्डिंगच्या खाली कितीतरी मोठं गार्डन आहे.
हाय.
हा प्रतीक्षा पण आहे आणि इकडे असं छान मोठं गार्डन आहे मागच्या साईडला. आणि इथे ना छान असं ते लोक समरसाठी छान बेंचेस लावलेत आणि तिकडे टेनिस कोर्ट आहे आणि इकडे बार बार्बिक्यू पण आहे. तर ॲक्च्युली अजून त्याची क्लिनिंग होते कारण सध्या जस्ट आत्ताच समर चालू झाला आहे, अजून स्टील थंडी आहे, म्हणजे क्लीन नाही आहे. त्यामुळे आज काय आम्ही बार्बिक्यू वापरणार नाही आहे. पण आज आम्ही मम्मी पप्पांना आणलं नाही कारण बाहेर खूप थंड आहे ना, तर त्यामुळे हा
सो पूर्ण हा एकदा पूर्ण सर्व आपला सेटअप झाला की आपण मम्मी, पप्पा, आद्या सर्वांना घेऊन येणार आहोत.
हा कारण आद्या पण आहे. तर एकदा व्यवस्थित पूर्ण सेटअप झाला की मग आम्ही सगळ्यांना आद्याला मम्मी पप्पांना घेऊन या. ॲक्च्युली इकडेच आहे, म्हणजे ही नाही आहे, दोन बिल्डिंग आहे या कॉम्प्लेक्समध्ये. ही बारा नंबर आहे आपली, याच्या मागे जी दहा नंबर आहे. भारी राईट. इकडच्या ऑलमोस्ट सगळ्या ज्या बिल्डिंगी आहेत ना त्या सगळ्या बिल्डिंगींमध्ये असं सगळा सेटअप असतो, खाली बार्बिक्यू आणि असं छान गोष्टी, अमेनिटीज ज्याला बोलतात. इवन पूलचं पण काम चालू आहे. स्पेशली पप्पांचा बड्डे इकडे आज दोघांचाही बड्डे आम्ही सेलिब्रेट करणार आहे, तर त्याचीच तयारी चालली आहे. चला तर आता करूया लवकर. तर ही आम्ही छानपैकी स्पॉट निवडलाय मस्त. इकडे आम्ही याच्यावर टेबल क्लॉथ टाकणार आहे आणि इकडे आम्ही सगळे रात्री ना आम्ही हे सगळे हे सगळे पताका आम्ही रात्री बसून घरी बनवलेले आहेत. इकडे पण भेटतात, पण एक घरी बनवायला एक वेगळीच मजा असते नाही.
आणि हे खास हॅपी हॅपी बर्थडेच जे अं, हे आहे ते पप्पांनी बनवलंय.
आणि इवन हॅपी बर्थडेचं सुद्धा. तर आता बघू कसं होते, तर बघत राहता. आम्ही एकदा जेव्हा पूर्ण सेटअप होईल आपला तेव्हा तुम्हाला छान वाटेल.
तर आमचं सेटअप झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, एकदम छान वाटतंय, एकदम सिम्पल आणि सोबर आहे.
ऑलमोस्ट ऑलमोस्ट सगळा सेटअप झालाय, फक्त आता थोडंसं फायनल टच बाकी आहे. आपण आता ते करून घेऊया.
हा, टेबल क्लॉथ वगैरे. फक्त तो फुगा आम्हाला काय साथ देत नाहीये.
हो ना,
तो फुगा आम्ही खूप आशेने तो फुगा आणलेला, पण एवढी हवा आहे ना, बघू शकता तुम्ही किती हवा आहे.
ऍक्च्युली तो हेलियम तो सारखा उडतोय आणि
तो स्टेबल जर झाला ना तो छान सेव्हन्टी दिसेल, पण तो हवा बघा फार त्याचा फार जमीन दोस्त झालाय तो. तर एक तर तो खास मी जाऊन स्टोअरमध्ये जाऊन शोधून आणलाय, कारण स- एका ठिकाणी गेलेलो तर तिथं सेवन भेटला पण झिरो नाही भेटला.
<laughs> इवन
त्यामुळे दुसऱ्या दुकानात खास मी दहा मिनिटं ड्राईव्ह करून तो घेऊन आलो. पण म्हणजे जर हवा थांबली ना का तो बघू शकता तुम्ही ते कसे करते, जर हवा नाही असते ना तर ते छान व्यवस्थित उभे राहतात, पण हवा आली का पार त्यांचा ते पण पण त्या मानाने हे छान दिसतंय आणि वाटत पण नाही की आम्ही घरी बनवले म्हणून, राईट. खूप छान वाटतं, असं वाटतं स्टोअर बॉट आहे. आणि हे लिटरली सुई धाग्याने ह्याच्यामधून शिवून हे केलेलं आहे आम्ही, पण छान दिसतंय, कलर्स आर नाही.
आणि स्पेसिफिकली हे सांगायचं की ना या- अ, आपण जे आम्ही जे आता सर्व डेकोरेशन करतो ना यातलं अ, बऱ्यापैकी मम्मी पप्पांना आयडिया नाहीये की आम्ही काही करणार आहोत.
एवढी माहिती नाही की एवढं सगळं करणार आहे किंवा असं दिसेल, सरप्राईज टाईपच असणार आहे.
सो त्यांच्यासाठी पण हे एक सरप्राईजच असणार आहे.
त्यांना माहिती आहे की फक्त आम्ही ते केक कट करणार आहे, पण एवढं सगळं केलेलं अं, त्यांना एवढं माहिती नाही.
केक कट करणार आहे एवढंच त्यांना माहिती आहे, त्याची त्यांना आयडिया नाहीये.
तर त्याची रिॲक्शन बघायला पण अं, खूप भारी वाटेल.
खूप भारी वाटेल. आणि हा
तर आता एकदा हे सगळं सेटअप झाला की मग आपण मम्मी पप्पाला जाऊन घेऊन येऊ.
आपण त्यांना बोलूयात.
म्हणजे ऍक्च्युली प्रतीक्षा थांबेल इकडे, मी जाऊन घेऊन येईल.
आणि अ,
आणि मला जॅकेट आणायचं विसरलोय, तर मी जॅकेट पण घेऊन येतो.
आणि हा मला मला हेही सांगायचं की हा बर्थडे माझ्यासाठी तर खरंच खूप स्पेशल आहे, कारण माझे मम्मी पप्पा कॅनडामध्ये आहे आणि आदू आहे, ह्या वर्षी आदू आहे आणि हा स्पेसिफिकली सेव्हन्टी बर्थडे आहे.
सेव्हन्टी बर्थडे त्यांचा रे.
सो इफ ते तिकडे असते तर माझ्यासाठी असं असतं की मी मिस करते की काय, पण यावेळी उलटं झालं की मी मम्मी पप्पांचा बर्थडे सेलिब्रेट करते आणि माझे अ, बाकीचे सगळे फॅमिली मेंबर्स इंडियामध्ये आ- आणि आम्ही स- ते आम्हाला व्हिडिओ कॉलवरती जॉईन होणार आहेत.
हा, ते सगळे इंडियामध्ये, आम्ही इकडे सेलिब्रेट करतोय, Right.
So yeah, it's it's good to celebrate their birthday with in Canada.
हा, तर आता मी पटकन जातो, ऑलमोस्ट आमचा सेटअप झालेला आहे. आणि अजून एक सरप्राईज पण आहे, आम्ही काहीतरी इकडे कुक करून अ, खाणार आहे, तर ते तुम्हाला कळेल की काय आम्ही नक्की या मस्त थंडीमध्ये काय खायला मजा येईल. तर अ, मी आता जातो पटकन, मी जॅकेट पण आणतो आद्याला आणि मम्मी पप्पांना पण घेऊन येतो. तर भेटूया थोड्या वेळाने.
तर गाईज, थोडा प्लॅन चेंज झालाय. अं, मी जाणार होतो पण प्रतीक्षाला बोलली, प्रतीक्षा बोलली मी जाते, कारण अं, तिला काहीतरी काम आहे. तर मी इथं थांबतो आणि प्रतीक्षा जाणार आहे मम्मी पप्पांना आणि माझं जॅकेट घेऊन येतोय. तर अं, परत एकदा बघा, छान वाटते की नाही, कसं वाटतंय तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर कोणी असा अं, स्वतःचा बर्थडे जर बाहेर कधी सेलिब्रेट केला असेल किंवा केला नसेल तर नक्की करून बघा. अं, खूप छान वाटतं, भारी वाटतं. गाईज, एवढा मोठा पोपट झालाय ना माझ्याबरोबर आता. तिकडे ब- जसं मगाशी मी बोललो, आमच्याकडे सात आणि झिरो होता, तर हवा एवढी होती, तर मी म्हणलं की इथे याला ना याच्यामध्ये असं बांधून ठेवतो, म्हणजे हा हे सा हे जे नंबर्स आहेत ना ते असे इथे इथे राहतील. मी एक दाखवू पण नाही शकत की एवढी हवा आहे. हे असं वेट होतं, ह्या वेटला ते बांधलेलं होतं. तर म्हणलं वेट काढतो आणि याच्या हा जो होल आहे ना ह्याच्यामधून टाकून बांधतो, म्हणजे तो एका जागी राहील, हलणार नाही जास्त. तर मी तो सोडला आणि तो माझ्या हातातून सुटला. तर बघू शकता तुम्ही, तो वरती झाडाला जाऊन अटकलाय इकडे. तर अशा ठिकाणी अडकलाय की आणि मी ब- मी अं, काढायचा प्रयत्न करत होतो पण तो काय काढला नाही. आता प्रतीक्षा मला, प्रतीक्षा लवकर ये, कांड झाला इकडं,
It's fine. What happened?
आपला सात नंबर उडून गेला.
Where? How? How?
आता जाम बोलणार आहे की ऑलरेडी ती बोलत होती की कशाला आणले वगैरे, कारण हवाच खूप होती. म्हणलं जाऊ दे सोड, आणूया, छान वाटत होतं. पण आता तो आणि माहिती नाही का, ज्या ज्या दिवशी आद्याचा जन्म झालेला त्या दिवशी पण मी खूप सारे हिलियमचे बलून आणलेले आणि घरात आणि असे छान सजून ठेवलेले, ताकी जेव्हा प्रतीक्षा आणि आम्ही प्र आद्याला घरी घेऊन एंट्री करू ना तर असं छान वाटेल. पण जेव्हा मी घरात घुसलो ना तर सगळे बलून फूस झालेले. तर I don't know की आमचा आणि हिलियम बलूनचा काय सीन आहे. तर बघू आता मी प्रयत्न करतो काढू शकतो का नाही. गाईज, खूप ट्राय केलं मी पण फुगा काय निघाला नाही. जाम पोपट झाला यार. सत्तरावा बड्डे आणि सत्तरच गायब, फक्त शून्य उरलाय. तो पण झोपलाय, जमीन दोस्त झालाय. पण पहिलंच आमचं जेव्हा घरा जेव्हा आम्ही बिल्डिंगच्या बाहेर निघालो ना तर प्रतीक्षा बोलत होती की खूप हवा आहे, आपण यांना आतमध्ये ठेवून सोड, आता आणलं एवढं तर वापरू. पण यार चुकी झाली. <laughs> बघू शकता ते, खतरनाक पोपट झाला यार आमचा तर. तरी मी बघतो, ट्राय करतो जेव्हा हवा थोडी, कारण आणि इकडची झाडं पण अशी आहेत बघा ना, आपली सारखी नाही आहेत की आपली अशी इकडे असतं ना, काय बोलतात त्याला, असं डिवायडेशन असतं, थोडं थोडं करून वर चा- चढू शकतो. पण ह्या या झाडं हे पूर्ण स्ट्रेट आहेत आणि एकदम तिकडे मे बी आठ नऊ दहा फुटाला वरती तिकडे ब्रांच आहे हे करायला. तर ठीक आहे, एनिवेज आता प्रतीक्षा येईल, बघू आता काय बोलते. <laughs> फायनली आमचा फुगा सात नंबर उडून गेलाय. I don't know तुम्हाला दिसतोय का नाही, बघू शकता तुम्ही, गेला सात नंबर आमचा गेला.
आता काय प्रतीक्षा मला सोडणार नाही. आणि ऍक्च्युली मी आता स्टोअर पण बंद झाला असेल, सहाला स्टोअर बंद होणार होतं. तर आता म्हणजे स- आता ऑलमोस्ट पावणे सहा झालेत आणि मी काय जाऊन आणू नाही शकत. त्यामुळे एनिवेज शेवटी नशीब राईट, गेला आमचा फुगा उडून. Oh God. Alright. प्रतीक्षाला जाऊन पंधरा वीस मिनिटं झाले, काय माहिती काय झालं, फोन करते तर उचलत नाही, अजून आले नाही. एवढी थंडी वाजते मला, याद्यासाठी शॉल आणलेली तीच ओढून बसलोय. काय माहिती किती वेळ लावते. ऑलरेडी किती आता सहा वाजले, कारण इकडे संध्याकाळ जशी होते ना तर अं, खूप खूप थंडी वाजायला लागते, खूप हवा वगैरे सुटते. फायनली गाईज प्रतीक्षा आली आहे, बघू शकता तुम्ही, मी दाखवतो तुम्हाला. बघू शकता तुम्ही आता प्रतीक्षा तिकडून येते चालत, माझं जॅकेट पण आणते ती. <laughs> पण तिला माहिती खूप खुश आहे, खूप खुश आहे, पण तिला माहिती नाही की आपला सात नंबर उडून गेलाय. आता तिची रिॲक्शन बघा, मी तिला सांगेल तेव्हा. तुम तुमच्यासाठी पण मी रिॲक्शन तिला कॅप्चर करेल. दीक्षा लवकर ये, कांड झाला इकडं,
It's my what happened?
आपला सात नंबर उडून गेला.
Where? How?
<laughs>
How? Really?
अरे खरंच उडून गेला सात नंबर.
कुठून?
अरे मी ना का मी मी काय केलं की मी बोललो ते खूप उडत होता ना, मी काय बोललो की इकडे ना ह्याच्यामध्ये खाली खाली इकडे बांधून ठेवतो, तर मी याच्यात बांधस तोपर्यंत एवढी हवा आली ना, तो हातातून सुटला आणि गेला.
Why? Henceforth, we are not gonna buy this helium balloons, okay?
अरे मी तेच तेच ऍक्च्युली सांगत होतो की मागच्या वेळेला आद्याच्या टायमाला पण आपण बलून घेतलेले, सगळे फुस झालेले, सरप्राईज साठी मी ठेवलेले, पण ते काय झाले नाही, आता गेले बलून. <laughs> मी तेच बोलत होते की आता प्रतीक्षाचं रिॲक्शन दाखवतो तुम्हाला की आता ती काय बोललो.
And I was like, you're waiting for me.
एक तर आपण लांब एवढं जाऊन घेऊन आलो आणि शून्य उरला. फायनली आम्ही सगळे पोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही, सगळे मुख्य अतिथी इकडे जमा झालेले आहेत.
Finally आता आम्ही सर्वजण बर्थडे वेन्यूला पोहोचलेलो आहे. <laughs> आईने ताईने प- काय म्हणतात ना की कोणत्या तरी पद्धतीने आम्ही इथे आता पोहोचलो.
हा, आणि पप्पा बोलता बोलत होते, काय बोलत होते पप्पा तुम्ही?
मी काय बोलू की सत्तरावा माझा वाढदिवस आहे, तर सत्तर इतकी हवा इकडे जास्त असल्यामुळं तो सात हवेला
आणि
उडून गेला आणि तुम्ही आद्यापेक्षा
उडून गेला आणि झिरो राहिला. बोला मग आता माझी नात झाली, ती नात आता लहान आहे, तर मी पण तिच्याच वयाचं झालो आता. खरं काय माझं काय झिरो माझं वय आता झिरो झालं.
<laughs> झिरो झालं.
झिरो वर्ष म्हणजे एक वर्ष माझं पूर्ण नाही, असं असं वय माझं वय झालं म्हणजे झालं असं वाटतंय.
हा.
हां, हवा जेवढी जोरात हवा.
काय नाही, पण पण बरं झालं आपण ते सत्तर बनवलं, नाही तर
हां
हा, ते नसतं
हा,
ते तेही नसतं.
तर मग
हे पण आहे ना,
नाही ते मस्त बनलं.
हा,
हां.
हे पण आहे.
आदूला पण आणले आम्ही. इथं लहान बाळांना बाहेर आणणं काही सोपं नाहीये, सगळा त्यांचा बोजा बिस्तारा घेऊन आम्हाला यायला लागतंय. तर आता पटापट आपण मस्त संध्याकाळ व्हायच्या अगोदर ओवाळून घेऊ दोघांनाही. प्रतीक्षा ते काम करेल.
ऍक्च्युली आम्हाला आता इथे मम्मी पप्पांना ओवाळून घ्यायचंय, औक्षण करायचंय इन शॉर्ट. पण आता इथे हवा इतकी असल्यामुळे आम्ही दिवा लावू शकत नाही. सो आम्ही एक जुगाड केलाय की हा जो दिवा आहे जो इंडिया इंडियावरून आम्ही आणलेला तो आता इथे लावत आहे.
लाईटीवाला.
तर चला आता ओवाळून घेऊया. तर आता मग पप्पांचं ओवाळून झालंय, आता मम्मीचं ओवाळून घेऊया.
आता मम्मीच ओके स्टार्ट. हा,
आम्ही केक घरीच बनवला. हा जो ऍक्च्युली याचा बेस रवा रवा केक आहे, पण थोडासा डेकोरेट करून स्ट्रॉबेरी फ्लेवर केला याला.
रवा केकचा बनवला आयंगर. हा,
तर घरून आणतानाच आम्ही असा अशा प्रकारे पॅक करून आणला होता.
कारण इथलं इथंच आणायचं होतं ना, त्यामुळे बॉक्स काय आम्ही आणला नव्हता, त्यामुळे जरा थोडं
हा बॉक्स नव्हता आणला. तर आता आपण चला केक ओपन करूया. वाव, छान दिसतोय ना?
हम्म हे टूथपिक लावले कारण ते चिटकू नये म्हणून जेव्हा रॅप केलं ना.
हा, नाईस आयडिया ना. पेपर
टेस्ट तर काय माहिती कसं आहे, पण छानच असेल. गोड कमी केलंय कारण बाहेरून आपण जे विकत आणतो ते खूप गोड असतात, त्यामुळे आम्ही प्रेफर करतो की मोस्टली प्रत्येक वेळेला घरीच बनवतो.
न्यायला लागेल काही.
आणि मला बनवायला येत असल्यामुळे पण घरीच प्रयत्न करतो बनवायचा ना, कारण आपल्याला माहिती आहे की चांगले इंग्रेडियंट आणि चांगले क्वालिटी आपण यूज करतोय. तर तर केक कापायचा टाईम आहे आता. तर आमचं केक कटिंग वगैरे करून झालेलं आहे मस्त. आता संध्याकाळ झाली, थंडी परत एकदा वाढली आहे खूप आता. आणि आणि मस्त इकडे ना बार्बिक्यू असतं, जसं तुम्हाला मगाशी दाखवलं.
पण अजून क्लिनिंग बाकी आहे. तर आम्ही काय केलं, घरून आमची पोर्टेबल शेगडी आहे ही आणले आणि आम्ही
आणि आता आम्ही कुरकुरीत कांदा भजी बनवणार आहे. मस्त थंड वातावरण आहे, तर इथे आता आम्ही कुरकुरीत भजी बनवतो.
चहा पण करणार होतो, पण ऑलरेडी केक गोड आहे त्यामुळे नको.
त्यामुळे नको. हा,
पण हे मस्त गरम गरम आम्ही घरून सगळं तेल वगैरे सगळं आणलेलं आहे.
आणलंय. तर आता आपण अ, भजी बनवून घेऊयात. आद्या तिकडे छान खेळतीये.
हां, बघू शकता तुम्ही, थंडी वाढली, सगळ्यांनी कपडे घालून व्हिडिओ पुरतं कपडे घालून काढून ठेवलेली,
मम्मी हा, मम्मी तिला घेऊन बसलीये, छान खेळतात. थंडी वाजलीये तर मम्मी पप्पांनी. आणि आता हा
त्यामुळे आता चला आता मस्त गरमागरम भजी करू. इकडे या बिल्डिंगमध्ये टोटल चार बार्बिक्यू आहेत, चार वेगळ्या कॉर्नरला, दोन एंट्रीमध्ये आणि दोन मागच्या साईडला. आणि त्यांनी आयसोलेटेड ठेवलेत असे, म्हणजे चारही एकत्र नाही ठेवलेत. म्हणजे जर कुठली फॅमिली आहे ज्यांना सेपरेट त्यांचा डे स्पेंड करायचा आहे सर, त्यामुळे त्यांनी सेपरेट सेपरेट ठेवलं. आणि छान असं मस्त बघू शकता तुम्ही झाडं वगैरे मस्तपैकी. तुम्हाला बाहेर पिकनिकसाठी कुठे जायची गरजच नाही. असं वाटतं की you know Kashmir काश्मीरला वगैरे जशी झाडं असतात तशी झाडं तुम्हाला इकडे बघायला भेटतील. सूर्य तिकडे खूप ढगाळलेलं आहे, पण त्यातल्या त्यात ठीक आहे. प्रतीक्षा तयारी करते, मी सगळं आणलंय व्यवस्थित, बघू आता.
ती आहे जसं आपण घर- अ, म्हणजे बाहेर आहे त्यामुळे माहिती नाही कसं होईल आणि खूप जवळ आहे, जर काही विसरलं तर आणता येईल.
आणि जवळच्या जवळ असल्यामुळं काय ना, हा पण तरी सामान तर सगळंच आणायला लागलं.
ऑलमोस्ट सगळं मी आणलंय, बघूयात काही विसरलं तर आणता येईल, पण आता तरी मला वाटतंय की सर्व इनफ आहे.
हा हा
Let's see कसं बनतंय. आ- आपल्यासाठी पण हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे की आम्ही पहिल्यांदाच असं काहीतरी करतोय.
बाहेर, हा आणि छान वाटतं. हा तर हवा हे लावले कारण हवा नाही लागावी म्हणून.
Let's see.
तर बघू आता,
हा, हे हे आता म्हणजे आम्ही विसरलेलो, हवा येत होती म्हणून मग म्हटलं चला बघूया, तर आता आणलंय. अं, हा होईलच.
तर let's see की होत आहे की नाही.
आता मी इथे अं, चूल पेटून घेतेय, सो कॉल चूल.
सो कॉल्ड चूल आमची चालू कर. कांदा बिंदा सगळं करून कापून आणलेलं, फक्त आता फ्रेश, कारण अगोदर मिक्स केलं नाही कारण मग पाणी सोडलं असतं म्हणून. छान आता मस्त मस्त गरम पैकी. तरी अजून मार्केटमध्ये अजून मार्केटमध्ये हे नाही आलं कॉर्न. कॉर्न पण नाही इकडं उन्हाळ्यामध्ये सगळे मस्तपैकी कॉर्न येतात, कॉर्नचं सीझन असतं, तर कॉर्न चिकन वगैरे सगळं मस्तपैकी एकदम हे करतात.
मी जॅकेट काढू का? यामध्ये मम्मीने सर्व आधीच प्रिपरेशन केलं, म्हणजे आधीच सर्व ऍड केलंय. आता फक्त आपण बेसन, हा बेसन पाणी सुटेल ना, त्याच्यामुळे मग अं, इथेच आपण ऍड करून घेऊयात.
फक्त पीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं.
मजा येणार आहे आज कांदा भजी गरम गरम.
हा मस्त बाहेर थंडीमध्ये गरम गरम कुरकुरीमध्ये.
हा, म्हणजे नेहमी आम्ही बाहेर जायचो ना तर अ, <clears throat> बाकीच्या लोकांना असं करताना बघितलेलं, तर त्यावेळी असं वाटायचं वाव आपण कधी करणार, पण आता पहिल्यांदा आम्ही करतोय, मजा येणार आहे मस्त.
हम्म.
मम्मी पप्पा आल्यामुळे भरपूर काही आम्हाला पण नवीन नवीन एक्सपिरियन्स भेटतात.
हा आणि पहिलं जसं आणि पहिलं आम्ही ॲक्च्युली बेसमेंटमध्ये राहायचो राईट, घराच्या बेसमेंटमध्ये. तर एवढ्या सगळ्या अमेनिटीज आणि इवन घरामध्ये सुद्धा एवढ्या सगळ्या अमेनिटीज वापरायला भेटत नाही अनलेस अँड अंटील कोणी बाय करून जर ठेवलं असेल तुमच्या बॅकयार्डमध्ये.
पण बिल्डिंगमध्ये राहत असल्यामुळे सगळ्या अम्युनिटीज तुम्हाला वापरायला भेटतात. पूल पण आहे. लवकरच आपल्या चॅनलवर पूल पार्टीचा पण व्हिडिओ येईल, जेव्हा पूल इकडे ओपन होतो, स्विमिंग पूल उन्हाळ्यासाठी तीन चार महिने ओपन होतं, तर त्याची छान अशी मस्त ओपनिंग पार्टी असते. तर त्याचाही व्हिडिओ तुम्हाला लवकर आपल्या चॅनलवर बघायला भेटेल, त्यामुळे स्टे ट्यून. आणि जे लोक आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांच्यासाठी म्हणून सांगतो, माझं नाव आहे साईराज आणि माझी वाईफचं नाव आहे प्रतीक्षा. आम्ही दोघं गेल्या चार पाच वर्षापासून कॅनडाच्या ब्राम्पटन शहरामध्ये राहतो आणि बेसिकली आम्ही दोघं मुंबईचे आहेत आणि आमचे मम्मी पप्पासुद्धा इकडे आलेले आहेत कॅनडामध्ये. तर या असं आमचं एक बेसिक इंट्रोडक्शन आहे जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत. आता बघू कितपर्यंत तयारी चालू झाली आहे. सगळं मिक्स झालं तर पाणी टाकायचं मस्त. असं झालं की कधी मस्त गरमागरम भजी बाहेर येतात, कारण थंडीमुळे भूक पण लागली, तर गरम गरम खायला मजा येणार आहे.
या
तेल पण मस्त गरम होतंय तिथं.
तेल तापत, हा तेल तापत आलंय.
हां मस्त आता बॅटर रेडी झालेलं आहे.
आ- आधी ना मी अ, चमच्याने सुरुवात केलेली, पण I am more comfortable with directly हाताने करायला.
हा बरं पडतं आपला हात हात भारी आणि चव पण हातानेच लागते, चमच्याने नाही लागत.
हा, डायरेक्ट हातानेच व्यवस्थित. अ, ते तर आहेच. हा, आता तेल ना मस्त तापलंय, तर आपण मस्तपैकी कुरकुरीत कांदा भजी बनवूयात.
बघू शकता तुम्ही मस्त स्मोकिंग हॉट.
मी पहि अ, तेलामध्ये टाकतेय लगेच.
फालतूगिरी करू नको. मस्त गरमागरम भजी गेलेत. चहा असती ना मजा आली असती, पण आता
मस्त लाल कलर.
लगेच लाल कलर मस्त असे खरपूस भाजायचे, वास पण मस्त येतो. आता मुंबईमध्ये वास येतो ना असा, ते वडापाववाल्याची गाडी असते ना, बाहेरून जाताना कसं वास येतो तसा वास येतो.
हा हा, कांदा अगदी तसा मस्त. म्हणजे थंडी आहे ना, त्यामुळे अ, बाहेर असं गेल्यावरती खाऊ वाटतं गरम गरम, तर चांगलं आहे ऑप्शन.
हा
आम्ही इथे सगळं
इकडे बाहेर भेटतं सगळं, पण एवढी चव पण नसते आणि आणि खूप एक्सपेन्सिव्ह पण असतं आणि सॅटिस हा
आणि स्वतः करण्यात, अ, स्वतः बनवून खाणं आणि अशा वातावरणात मस्त फॅमिली सोबत बसायचं,
आणि बेसिकली आपल्याला माहिती असतं की इंग्रेडियंट चांगले यूज केलेत, राईट?
ते तर वेगळी वाली अ, वेगळी गोष्ट आहे.
हा हा आपण आपलं बनवून खायला पण छान वाटतं,
पण हे सगळं छान असं फॅमिली सोबत बसलोय, छान एन्जॉय करतोय, बर्थडे सेलिब्रेट केलाय आणि अ, छान बनवतोय स्वतःच स्वतः, ते मस्तच आहे.
राईट? आम्ही आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा साध्या कपड्यांवर होतो, हळूहळू सगळे.
एक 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 अ,
मी पण पहिले जॅकेट घातलं, नंतर टोपी पण घातली, कारण थंडीच तेवढी. आता मस्त गरमागरम भजी खाऊ. बघू शकता तुम्ही भजी तयार झाले तिथे मस्त.
टाकते मी टाक. मम्मी, भजी बनवून झालं, ये खायला. गरम गरम भजी खायला ये. वीस रुपये प्लेट.
<laughs> चल गा आपण गाडी लावायला पाहिजे. वडापाव, समोसा पाव, भजी पाव, मस्त गरम गरम.
वीसची वीसची प्लेट विदाउट पाव, फक्त गरम गरम.
हम्म, इकडं तर भजीची पार्टी चालली आहे. मस्त वास येतोय
<laughs>
<laughs>
भजीचा.
छान वास येतोय.
भारी वास येतोय.
हा, छान वास आलाय.
एकदम असं वाटतंय ना तुला की कोणीतरी बाजूला भजी तळतंय.
हम्म. मस्त मस्त.
आणि
कशी आहे टेस्ट?
मस्त.
मी पण खातोय.
छान झाली.
पहिली भजी
कडक पण झालं, कुरकुरीत झालेत ना.
एक नंबर. या भजी खायला.
सो आपला स्नॅक्स रेडी झालाय, केक आणि कुरकुरीत कांदा भजी. तर चला मस्त खाऊयात. तुम्ही पण या सर्वजण. बाय. <laughs> आता अशा अशा प्रकारे आमचा बर्थडे सेलिब्रेट करून झालाय. पण आता आम्हाला पूर्ण सर्व खूप मजा आली.
मजा आली ना जाम? मजा मजा आली मस्त, खूप भारी टाइम.
आता हे सगळं आवरायचंय पुन्हा.
ऑलमोस्ट आवरलं आम्ही, पटापट पटापट आवरलं सगळं.
हा, पुन्हा जसं होतं तसं आपल्याला करायचंय.
आद्याच्या आद्याच्या स्ट्रोलर मम्मी हातात घेऊन गेली आद्याला.
आद्याच्या स्ट्रोलरचा आम्ही वापर केलाय पूर्ण सगळं त्यामध्ये. आद्याला हातात नेलंय आणि आणि आद्याला आद्याच्या स्ट्रोलरचा वापर केलाय. ह्याच्यामध्ये सगळं सामान डंप करून टाकलंय.
हा, फक्त आता मला हे वरचं काढायचंय.
हा, बस एवढंच राहिलंय.
तर आजसाठी एवढंच गाईज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
बाय.
तोपर्यंत बाय बाय.